हाय गाईस, मी सर्वांचा लाडका हेमराज, तुम्हाला माझा नमस्कार. आणि ह्या ह्या व्हिडिओमध्ये मी माझ्या अ, माझ्या बहिणीच्या गोष्टी दाखवणार आहेत. थांबा, आता दाखवतो हा. तिची तिची फक्त बॅग बघा, तिची बॅग बघा, क चमकणारी एकदम आहे का नाही, स्टाईल वास एक नंबर बघा, आहे का नाही छान. हिचं रुमाल बिमाल आहे, टिफिन बिफिन पडलेला आहे, हे बघू शकता, टिफिन बिफिन आहे. हे बघा युनिकॉर्न, तिला युनिकॉर्नचं खूप गोष्टी आवडतात. हे बघा खाली सुद्धा लिहिलंय U N I C U R N. ही रात्री आहे ना चमकते लय, म्हणजे लय, म्हणजे आपल्या म्हणजे बॅगवरती लाईट येते ना, अ, लगेच ही स- स- चमकायला लागते. आणि तुम्ही अ, इथं बघू शकता, मी इथं अभ्यास करत होतो. बघा बघा, मामाने मला समजवलं कसं कसं सोडवायचं ते, तर मी करत गेलो. हे बघा, जरासा ब जरासा ब्रेक घेतला. एक्सरसाइज सिक्स बी बघा, सिक्स म मल्टिप्लायस हे आम्हाला पहिलं सुद्धा होतं आणि आता सुद्धा आहे. थर्ड चॅप्टर होता मल्टिप्लिकेशन. हे बघा कसं आहे बघा. हे नाही, हे मागच्या एक्झामचं आहे. हे सगळं बघू शकता. हे बघा, आम्हाला थर्ड चॅप्टर हा होता. बघा कुठे गेला तो, थांबा गाईस, जरा हे पलटायला वेळ जरा वेळ लागतो. हे बघा इथं आला बघा, हे सगळं मल्टिप्लिकेशन केलेलं आहे. Six hundred one multiply by seven हे सगळं केलेलं आहे. अजून लय आहे. हे बघा, कधी कधी जी एच असं असतं बघा. चालू झालं का नाही? Exercise third A action exercise. हे बघा, हे असं करायचं. हे बघा काय, टेन वन जा टेन आणि इथं असं टू वन जा टू, ह्यांना प्लस करायचं म्हणजे आन्सर ट्वेल्व येतं. बघा इथे सगळं वरती दिलेलं असतंय, म्हणजे ह्याच्यात ह्याच्यातलंच बघून सोडवा, म्हणजे ते एक्झाम्पल देतात, म्हणजे असं असं सोडवायचं आहे, हे असं सगळं सोडवायचं आहे. आणि अ, हे आम्हाला आहे ना मॅम लिहायला लावते. हे बघा, the factor can Be multiplied in any order, the product remain the same. हे बघा, हे सगळं हे सगळं शिकवलेलं आहे. लय काय काय शिकवलं आम्हाला. हे बघा, थर्ड बी झाल्यानंतर लगेच थर्ड सी आला, थर्ड सी नंतर लगेच थर्ड डी आला, नंतर थर्ड ई आला, नंतर थर्ड एफ आला, ला थर्ड जी आला. बघा, बघा, हे सगळं. हे बघा, कसं आहे चॅप्टर. हा पहिलेच आहेत आम्हाला होते. बघा, हे डिव्हिजन चॅप्टरमधलंच येतंय सगळं. हे बघा, आणि माझा मामा हे बघा परफ्यूम लावून गेलेला. बघा, परफ्यूम इथं लिहिलंय ocean man U D Rium ten M L. बघू शकता. थांबा जरा, वरती ठेवतो. असं सगळं केलेलं आहे. आम्हाला लय अभ्यास असतो, लय अभ्यास, लय अभ्यास म्हणजे लय अभ्यास अभ्यास. आणि हे तुम्हाला दाखवतो दाखवतो मी. हे बघा, माझ्या बहिणीचा गल्ला बघा, तो सुद्धा बघा. युनिकॉर्न, कुणा कुणाला युनिकॉर्न आवडलेलं, म्हणजे युनिकॉर्नचा गल्ला आवडतो, त्यांनी पटकन कमेंट करा. बघा, हे जे आईस बीस, हा खरं तर गल्ला आहे. बघा, हा गल्ला आहे. तर अशा प्रकारे सगळं काय आहे. हे बघा, फुलं फुलं आहेत, फुलं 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 फुलं. बाकीची वरती सगळी खेळणी आहेत बहिणीची माझ्या. ही डॉल, हा मंकी, हे सगळं आहे. हे सगळं बघू शकता. ह्याच्यात स्टोरी बुक आहेत, <coughs> बॅडमिंटन वगैरे. तर असं सगळं काय आहे. आणि हे खूप चांगल्या प्रकारे प्रकारे हे तुम्ही बघू शकता.
हे बघा, माझ्या बहिणीने म्हणजे तिला अभ्यास दिलेला, पा पहिली पाने ती फाडून टाकलेत तिनं. बघा, हे बघा, थांबा, हे बघा, हे असं, परत असं. आणि ह्या काय, हा कॉम्प्युटर बघा.
Thank you guys माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.
काय Sir.
Bye bye.